तीन बाऱ्या सांगितलं, मंदिरा पुढं मंदिर, ते तिथं कुत्रं पुढं. कंपाऊंडर बॅग भरा, लशीचं इंजेक्शन घ्या, मल्लमपट्टी घ्या आणि गाडी पार्किंग मधून बाहेर काढा. मी उतरलो पायऱ्या. कंपाऊंडरनं सगळं घेऊन गाडीतून बाहेर काढली. डॉक्टर पायऱ्या उतरायला लागलं. म्हातारं म्हणलं, "ओ डॉक्टर, कुठं निघाले?" तीन मंदिरा पुढं. तीन काय काम काढलं? तीन तुम्हाला कुत्रं मंदिरा पुढं डसलं. बावळट, इथं डसलं ना. तसं याच देही याच डोळा भोगू मुक्तीचा सोहळा. अरे याच देहात कोणाची तरी सेवा करता येते. आई वडिलाची करता येईल, देवाची करता येईल, देशाची करता येईल, गावाची करता येईल, राज्याची करता येईल, बाकीच्याला करता येणार. ढ ढ ढ. मी करत असताना घालून या भार त्याच्यावर सांगायचं. मी करत नाही, तो करून घेतो. साळुंकी मंजुळ बोलत असे आणि शिकवता धनी वेगळा.
तुनिया बळे नाही मी बोलत, नाही मी बोलत, नाही मी बोलत, तुनिया बळे नाही मी बोलत. कृपा
तुझ्या सेवेचं फळ आहे, तुझ्याकडूनच करून घेणार आहे. मग केला नेम. पण नामदेवराय असा कोणता नेम केला? ते म्हणले, प्रभू, तू शास्त्राला मान देतो, मग कोणता नियम आहे? ते म्हणले, या शरीर संबंधाचा आहे. आणि शरीर संबंधाचा नेम म्हणजे कायिक नेम आहे. अभंगाच्या पहिल्या.